नमस्कार, anjaligadgils या माझ्या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत.
माझ्या फार्म हाऊसवर मी कॉफीचं झाड लावले. त्या कॉफीच्या झाडाला आता भरभरून कॉफी बीन्स येतात. त्याची कॉफी पावडर मी तुम्हाला कशी करायची हे आज दाखवणार आहे. कॉफीचं जे आपण झाड नर्सरीतनं आणतो त्याच्या दोन व्हरायटीज असतात. एक असतं अरेबिका आणि दुसरं असतं रोबस्टा. या दोन जाती ज्या आहेत त्या जगभर खूप प्रसिद्ध आहेत, पण आपण नर्सरीतनं आणलेली झाडं ही अरेबिका या जातीची असतात. साधारण जून ते मार्चपर्यंत कॉफीला पांढरी सुवासिक फुलं येतात, त्याला सुंदर वास असतो आणि त्याचंच हळूहळू फळात रूपांतर होतं. ह्यापासून घरच्या घरी आपण मस्त कॉफी बनवू शकतो. कॉफीचं झाड हे सेल्फ पॉलिनेटिंग आहे, म्हणजे तिथल्या तिथेच त्यांचं पॉलिनेशन होतं, जे मधमाशा करतात. कॉफीच्या झाडाला फुलं आली की त्या सुवासाने खूप मधमाशा गोळा होतात आणि पॉलिनेशन होऊन आपल्याला छान प्रतीची कॉफी मिळते. आपण बाहेर जी फिल्टर्ड कॉफी म्हणून जी पावडर मिळते आणि ज्याच्यापासून आपण हळदी कुंकवाला वगैरे कॉफी करतो, ती जी कॉफी असते त्यात चिकरी नावाची एक पावडर मिसळलेली असते. या चिकरीची रूट्स असतात आणि त्याचाही सुवास साधारण कॉफीसारखा असतो आणि त्या चिकरीमुळे कॉफीला एक सुंदर फ्लेवरही येतो आणि रंगही येतो. ह्या चिकरी रूट्स ॲड करण्याचे आणखीनही पुष्कळ फायदे आहेत. चिकरी रूट्समध्ये प्रोबायोटिक फायबर असतात, त्याच्यानंतर ब्लड शुगर कंट्रोल व्हायला मदत होते, आपला डायजेशन त्याच्यामुळे सुधारतं. अशा अनेक गुणांमुळे ही चिकरी आपल्या कॉफी बीन्सच्या पावडरीत मिसळतात. साधारण तुम्ही जर 4 टेबलस्पून कॉफी बीन्सची पावडर घेतली तर त्यात 2 टेबलस्पून चिकरी रूटची पावडर मिसळली तर उत्तम प्रतीची फिल्टर अरेबिका जातीची कॉफी, मस्त सुवास येणारी, घरभर वास दरवळणारी कॉफी आपल्याला प्यायला मिळते. चला तर बघूया मी घरच्या घरी कॉफी बीन्सची पावडर कशी केली.
हे आहे माझ्या फार्मवर लावलेलं 50 लिटरच्या ड्रममधलं कॉफीचं झाड, जे आता 3 वर्षाचं झालंय. त्याच्या बिया पडून खाली रोपही आली आहेत.
ही बघा, ही अशी मी सगळी ती कॉफीच्या झाडाची लाल लाल फळं तोडून घेतली आहेत. ही आपण आत्ता तोडून आणलेली लाल चुटूक कॉफीची फळं आहेत आणि मी ही आधी तोडून तोडून साठवून ठेवलेली कॉफीची फळं आहेत. ही अशी छान वाळली की मग त्याची पुढची प्रोसेस करायची. त्यामुळे ही अशी लाल तोडून साठवून वाळवून मी ती सगळी एकत्र करून
मिक्सरवर दळून कॉफी पावडर करणार आहे.
ह्या दिसतायत भिजवलेल्या बिया, सोललेल्या आणि सालं.
भिजवलेल्या कॉफीच्या लालसर काळ्या बीला असं थोडंसं दाबून त्यातनं ही अशी एक पांढरी बी निघते, ती बाहेर काढायची आणि ही पण परत एक 4-5 तास छान भिजवायची. या पांढऱ्या बीवर पण एक कडक असं जरासं आवरण असतं. त्या भिजवलेल्या पांढऱ्या बिया थोड्याशा दाबल्या की त्या फुटतात आणि मग त्या सोलून त्याच्या आतून आपल्याला एक काळसर रंगाचं बी मिळतं. ते जे बी आहे तीच आपली कॉफी आहे. ह्या आपण आधी काढलेल्या पांढरट बिया आहेत आणि ही जी आहे ही आपली खरी कॉफी आहे. एवढ्या सगळ्या प्रोसेसनंतर आपल्याला खूपशा लाल बियातनं थोड्याशा काळ्या बिया मिळतात. ह्या ज्या काळ्या बिया आहेत ह्या नंतर छान भाजाव्या लागतात. आता त्या कशा सोलल्या ते मी तुम्हाला दाखवते. ही पांढरी बी जी आहे ही जरा दाबली आणि आपल्या थोड्याशा नखांनी अशी सोलली की त्याच्या आतली जी काळसर बी आहे ती पटकन मोकळी होते. त्या पांढऱ्या बिया 4-5 तास भिजवून नंतर मी अशा थोड्याशा फडक्यावर सुकत घातल्या होत्या आणि मग त्या सोलून अशा सगळ्या काळ्या बिया मी जमा करून ठेवल्या आहेत. सोललेल्या त्या काळसर बिया मी माझ्याकडच्या लोखंडी तव्यात घालून अतिशय मंद गॅसवर साधारणतः थोडा डार्क ब्राऊन रंग येईपर्यंत भाजून घेतल्या आहेत. तुम्हाला जर त्यात चिकरी घालायची असेल तर चिकरीसुद्धा तुम्ही घालू शकता. घरच्या मिक्सरवर दळलेल्या घरच्या कॉफी बीन्सची जी पावडर होते तिला बाहेरच्यासारखा रंग येत नाही, पण चव मात्र सुरेख आणि स्ट्रॉंग लागते. तुमच्या घरच्या कॉफी बीन्स जास्त जमल्या तर तुम्ही जिथे कॉफी दळून मिळते तिथे त्या घेऊन जा आणि त्यात प्रमाणात चिकरी मिक्स करून तिथून दळून आणल्यास अगदी बाहेरच्या चवीची फिल्टर कॉफी पावडर तयार होईल. अरेबिका कॉफीचं एखादं झाड नर्सरीतनं आणून तुम्ही मी लावलं आहे तशा 50 लिटरच्या ड्रममध्ये सहज लावू शकता आणि घरच्या कॉफीचा आस्वाद नक्की घेऊ शकता.